आणि किशोर घेतला.
आम्ही शासकीय कार्यक्रमासाठी एकत्र आलो.
बरोबर.
कमिशनर साहेब आहेत.
सर्वांनी
मी तुम्हाला 10 मिनिटात कॉल करू जरा, तुमच्या फोनवर करतो.
अजून कसा पुढे जा.
काय सांगू?
काय रे बाबा,
काय इलाज नाही, लक्षात घ्या. कोण ना कोण माझ्या मते आला होता.
राजकारण तर आम्ही बघतोय डोळ्याजवळ, तासाभराने आमने सामने असाल या आम्हाला असं आहे ते लोकशाहीमध्ये.
तो पॉलिटिकल विषय.
म्हणून आमंत्रण तर आलेलं आहेच. दरवर्षी आम्ही महसूलच्या कर्मचाऱ्यांच्या एक कौतुक पाहायला, त्यांच्या क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांचं असलेलं कर्तृत्व त्याला प्रोत्साहित करायला एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही येत असतो.
सामंत साहेब, प्रोत्साहन देण्यासाठी आपण आज एकत्र आलात, अशा अनेक काही पुढच्या विकास कामांच्या दृष्टीने प्रोत्साहन द्यायला काय आपण कधी एकत्र येणार आहात का?
मला असं वाटतं की विकास कामामध्ये आम्ही सगळे एकत्रच आहोत, एक संघपणानं काम करतोय. पक्षाचे विचार हे वेगवेगळे असू शकतात, पण जिल्ह्याचा विकास, कोकणाचा विकास, आज महसूलच्या स्पर्धेसाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. आणि म्हणून महसूल खात्यातल्या कर्मचाऱ्यांना सांघिकपणानं पाठबळ देणं आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे.